मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर तुम्ही फॉर्म भरत असाल किंवा आता नवीन फॉर्म भरणार असाल तर आता फक्त तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडेच भरता येणार आहे. तुम्हाला ऑनलाईन कुठेही हा अर्ज भरता येणार नाही आहे. तर तुम्हाला त्यासाठी अंगणवाडी सेविकेकडेच जावं लागणार आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला ऑनलाईन त्यांच्याकडून अर्ज भरता येणार आहे. पण आता समस्या अशी आलेली आहे की काही काही अंगणवाडी जे सेविका आहे त्यांच्याकडे सुद्धा आता जे लिंक तर आहे, ॲप तर आहे, पण त्याच्यामधून सुद्धा आता अर्ज भरता येत नाही आहे, सबमिट होत नाही आहेत. तर काय आहे नेमकं पूर्ण माहिती हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी देवानंद गव्हाणे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. ताईंनो मातांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जाऊया आपल्या व्हिडिओकडे आणि जाणून घेऊया ती माहिती जी तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना ही चालू केलेली आहे आणि जुलै महिन्यापासून यामध्ये अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. जुलै, ऑगस्ट आणि आता हा सप्टेंबर. तर जुलै आणि ऑगस्टमध्ये तर तुम्ही कुठेही जाऊन 12 प्रकारचे जे व्यक्ती आहेत त्यांना प्राधिकार दिलेले ते सरकारने, त्यामध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका, त्यानंतर ग्रामसेवक आणि आपले सरकार केंद्र, त्यानंतर सेतू केंद्र, अशा विविध प्रकारच्या 12 व्यक्तींना त्यांनी प्राधिकार दिलेले होते की तुम्ही यांचे अर्ज भरा प्रत्येक महिलेचे आणि ते आम्हाला सबमिट करा. तर आता काय झालं की या योजनेमध्ये खूप सारे घोटाळे झाले आहेत, खूप सारे घोटाळेबाजांनी घोटाळे केलेले आहेत. एका व्यक्तीनं तर एकाच नावाचे 30 अर्ज भरून 26मध्ये अप्रुव्हल मिळून त्यामध्ये 26 खात्यामध्ये त्याच्या पैसेसुद्धा आले होते. अशा प्रकारचे फ्रॉड केलेले आहेत. तर हे असे फ्रॉड सरकारला माहीत पडल्यामुळे आणि काही गडबडी त्यांना माहीत पडल्यामुळे आता काय आहे की सर्वीकडून त्यांनी आता सर्वांचे जे प्राधिकार आहेत, अधिकार दिलेले होते त्यांनी अर्ज भरण्यासाठीचे ते सर्व बंद केलेले आहेत. आता फक्त अंगणवाडी सेविकाकडेच तुमचा अर्ज स्वीकारला जाणार आहे. फक्त सरकारने अंगणवाडी सेविकेलाच ते अधिकार दिलेले आहेत की ते तुम्ही सर्वांचे अर्ज लाडकी बहीण योजनेचे ते भरणार आहेत आणि ते सबमिट करून घेणार आहेत. तर आता काय होत आहे की काही काही ठिकाणी आता ते अर्ज कसे भरतात ते मी तुम्हाला सांगतो. त्यांच्याकडे एक स्पेशल मोबाईल असते अंगणवाडी सेविकांकडे, जो की सरकारने त्यांना उपलब्ध करून दिलेला असतो. त्यामध्ये तो त्यांचा पूर्ण डेटा दिवसभराचा, त्यांच्या अंगणवाडीचा वगैरे सर्व ते कलेक्ट करून त्यामध्ये सेव्ह करत असतात. त्यानंतर त्याच मोबाईलमध्ये त्यांना हे ॲप आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसंबंधित जे जे फॉर्म आहेत ते ऑनलाईन त्यामधून ते सबमिट करू शकतात. तर आता होते काय की तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरायला जासाल त्यावेळेस तुम्हाला कागदपत्रसुद्धा घेऊन जावे लागणार आहेत, म्हणजे ऑफलाईनसुद्धा अर्ज करावा लागणार आहे. आणि तो ऑफलाईन अर्ज केल्यानंतर अंगणवाडी का सेविका ज्या आहेत तो ऑफलाईन अर्जावरची माहिती आपल्या ॲपमधून ऑनलाईन सबमिट करणार आहे. तर ती ऑनलाईन सबमिट करण्यासाठी काही काही ठिकाणी काय आहे की लिंक काम करत नाही आहे, सर्व्हर डाऊन असल्यामुळे त्यांची लिंक जी आहे काम करत नाही आहे आणि कधी कधी लवकरात लवकर अपलोडसुद्धा होतो, सबमिटसुद्धा होत आहे. तर अशा प्रकारची काहीतरी त्यांना थोडी कठीणाई जात आहे आता सध्या तरी होऊ शकते आता लवकरच त्यांचे जे ॲप आहे ते सर्व्हर जे आहे चालू होणार आणि लवकरच ते सबमिट होतील.
पण काही ठिकाणी प्रॉब्लेम गेलेला आहे, काही ठिकाणीच फक्त, बाकी ठिकाणी नाही आहे. तर असेच तुम्हाला फॉर्म हे जे आहेत तुमचे अंगणवाडी सेविकेकडे जाऊन सबमिट करावे लागणार आहेत. दुसऱ्या अन्य ठिकाणी तुम्हाला सबमिट करण्याचा ऑप्शन दिलेला नाही आहे. तुमच्या मोबाईलवरून सुद्धा तुम्ही करू शकणार नाही आहात. हे आधी तुम्ही केलेले आहेत. नारी शक्ती दूत ॲप आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही करत होतात खरं, पण आता त्यामधून सुद्धा तुम्हाला करता येणार नाही आहे. एक आणखीन एक गोष्ट होती की तुम्ही तुमचा फॉर्म जर Reject झालेला सुद्धा असेल तर तो Reject झालेला फॉर्म तुम्ही जर झालेला असेल तर तुम्ही नव्याने एक फॉर्म भरा आणि तो नव्याने सबमिट करा, अंगणवाडी सेविकेकडे द्या. त्या काय म्हणतात ते बघा. ते जर ॲक्सेप्ट करत असतील तर होऊ शकते तुमचा फॉर्मसुद्धा ॲक्सेप्ट होणार, सबमिट होणार. तर तुमचा फॉर्म रिजेक्टसुद्धा झालेला असेल तरी तुम्हाला त्यांच्याचकडे जाऊन तो रिसबमिट करायचा आहे. हे गोष्ट लक्षात ठेवा, कारण की इतर कुठंच तुम्हाला आता रिसबमिट करण्याचं ऑप्शन आहेच नाही. तुमच्या मोबाईलमध्ये नाही आहे किंवा केंद्रावर नाही आहे, कुठेच सेतू केंद्रावर नाही, आपल्या सरकार केंद्रावर नाही, कुठेच नाही आहे. तर तुम्हाला जावं लागेल अंगणवाडी सेविकेकडेच आणि तिथं जाऊनच तुमचा अर्ज हा भरावा लागणार आहे. जरी तुमचा Reject झालेला असेल तरी तुम्ही प्रयत्न करा, तिथं जा आणि नवीन अर्ज त्यांना सबमिट करायला सांगा आणि त्यांना सांगा की आमचा अर्ज Reject झालेला होता, या या कारणामुळे आम्ही नवीन अर्ज भरत आहे. तर अशा प्रकारे काय आहे की तुमचा जो अर्ज त्यांनी जर ॲक्सेप्ट केला, त्यांना जर ॲक्सेप्ट करण्याचं तिथं ऑप्शन असेल तर तुम्हाला ते ॲक्सेप्ट करतील आणि रिसबमिट करून तुम्हाला सबमिट करतील. तर या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.